Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. भाविकांना प्रसादासाठी देण्यात येणाऱ्या लाडूमध्ये भेसळ होत असून संबंधितांवर गुन्हा नोंदवावा अशी मागणी हरिभक्त पारायण रामकृष्ण वीर महाराज, राष्ट्रीय प्रवक्ते, वारकरी संप्रदाय पाईक संघ यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. पाहुयात.
विषय असा आहे, तो लाडूच्या संदर्भात मी सांगतो, कारण आता लाडूच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला लेखा परीक्षकांनी सांगितलं किती गंभीर परिस्थिती आहे, त्यावेळेला तुम्ही ठेका रद्द केला. हे व्यवस्थापकाचं काम आहे, आपण दिलेला ठेका व्यवस्थित चालतोय का नाही, तिथं स्वच्छतेचा प्रसाद केला जातोय का नाही. म्हणजे ज्या अर्थी तो जी कोण बचत गटाला तो लाडूचा ठेका देण्यात आलेला होता, ते शेंगदाणा तेल छापलेलं आहे पिशवीवरती आणि वापरतायत सरकीचं तेल, हे तुम्हाला माहिती आहे. मग तो तयार केलेला लाडू मंदिर समितीनं नष्ट केला का? तो लाडू नष्ट केला नाही, तर तो लाडू मंदिर समितीनं आपल्या विक्री काउंटरवरून विकलेला आहे. म्हणजे भाविकांना निकृष्ट दर्जाचा लाडू विकण्याचं महापाप मंदिर समितीने केलं, त्याची जबाबदारी कुणाची आहे?
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.